ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मी वडार महाराष्ट्राचा विद्यार्थी गौरव समिती Jaysingpur शहर यांच्या वतीने सालाबादप्रमाणे 10वी व 12वी तसेच NMMS मध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ जनतारा कल्पवृक्ष विद्यामंदिर येथे मोठ्या थाटात पार पडला. यावेळी मी वडार महाराष्ट्राचा विद्यार्थी गौरव समितीचे अध्यक्ष सचिन मनोहर भोसले यांनी मान्यवरांचे, विद्यार्थ्यांचे, पालकांचे व वडार समाजातील कर्तृत्ववान तसेच युवा उद्योजक वडार समाजातील उपस्थित असलेले समाज बांधव यांचे सहर्ष स्वागत केले. तसेच त्यांच्या मनोगतामध्ये त्यांनी बोलले की, गेले 11 वर्षे अखंडपणे मी वडार महाराष्ट्राचा विद्यार्थी गौरव समितीच्या माध्यमातून यशस्वी विद्यार्थ्यांना गुणगौरव सत्कार समारंभ करत आहोत. या वर्षापर्यंत 450हून अधिक विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व कौतुक करण्यात आला आहे. तसेच मी वडार महाराष्ट्राचा गौरव समितीच्या वतीने 2 अनाथ मुलांच्या पालकत्वही गेले 3 वर्षे झाले घेतला आहे. तसेच या वर्षीपासून ज्या मुलांचे वडील वारले आहेत अशा अनाथ मुलांना प्रत्येक वर्षी संपूर्ण शैक्षणिक साहित्य देण्यात येणार आहे. तसेच विद्यार्थ्यांचे शाळेची फी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून माफ करून घेणार आहे, असे मत श्री सचिन मनोहर भोसले यांनी मी वडार महाराष्ट्राचा विद्यार्थी गौरव समितीचे अध्यक्ष यांनी व्यक्त केले. गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी व ही पेन देऊन सन्मानित करण्यात आला. तसेच समाजातील युवा उद्योजक व वेगवेगळ्या शासकीय सेवेत असलेल्या सन्मान कर्तृत्वाचा म्हणून कोल्हापुरी फेटा, प्रमाणपत्र व पेन देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या मुलांना शुभेच्छा देण्यासाठी मी वडार महाराष्ट्राचा जिल्हाध्यक्ष अर्जुन देशमुख यांनी शुभेच्छा व मनोगत व्यक्त केले. तसेच विद्यार्थ्यांना जे लागल ते सहकार्य करू असे शब्द दिले आहे. तसेच यावेळी माजी नगरसेवक महेश कलकुडगी, माजी नगरसेविका अनुराधा आडके, सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर सचिन डोंगरे आदींनी मनोगत व्यक्त केले आहे. यावेळी कार्यक्रमास शिरोळ तालुका अध्यक्ष मी वडार महाराष्ट्राचा सुरेश शिंगाडे मामा, बाळकृष्ण पवार, आकाश शिंगाडे, अभिजित पवार, सतीश नलवडे, बबलू नलवडे, अमोल वडार, नितीन साळुंखे, अजित पवार, अण्णासाहेब पवार, अशोक भोसले, प्रदीप भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार अण्णासाहेब बिल्लोरे यांनी मानले आहे.